नमस्कार शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना पैसे वाटप करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून 6 कोटी रुपयांची निधी मंजूर करण्यात आली आहे. ही निधी जे लाभार्थी पात्र होतील, ज्या शेतकऱ्यांचा शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा केले जाणार आहेत. पूर्वी जी अट होती 2 हेक्टरपर्यंत मर्यादा ठेवण्यात आलेला होता, आता 3 हेक्टरपर्यंत जर तुमच्या शेती पिकांचं नुकसान झालेलं असेल तर याची मदत तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. मित्रांनो, कोणता जिल्हा पात्र असणार आहे, ही निधी कधीची असणार आहे, या संदर्भातील डिटेल्स माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ही माहिती जर तुमच्या जिल्ह्याची नसेल, जेव्हा तुमच्या जिल्ह्याची माहिती येईल तेव्हा आपण आपल्या चॅनलवरती तुमच्या जिल्ह्यासंदर्भात नक्की अपडेट घेऊया. त्यासाठी चॅनलवर तुम्ही आत्ताच आला असेल, चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. जेव्हा तुमच्या जिल्ह्याची अपडेट येईल तेव्हा आपण नक्की व्हिडिओ घेऊया. आता आपण या संदर्भातील माहिती जाणून घेणार आहोत की ज्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत, कोणता जिल्हा आहे, पूर्ण डिटेल्स या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, ही माहिती जरी तुमच्या जिल्ह्याची नसेल परंतु तुम्हाला या ठिकाणी माहिती असणं आवश्यक आहे. 2 हेक्टरवरून 3 हेक्टरचा मर्यादा जो आहे कशा पद्धतीने असणार आहे, ही निधी कशी दिली जाणार आहे, कोणत्या इसवी सनमधली ही निधी असणार आहे, या संदर्भात तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. जेव्हा तुमच्या जिल्ह्याची अपडेट येईल तेव्हा आपण नक्की आपल्या चॅनलवरती व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करूया. त्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या जिल्ह्याचा अपडेट तुम्हाला नक्की मिळेल. बुलढाणा जिल्ह्यात गतवर्षी अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीपिके व शेतजमिनीच्या नुकसानीच्या मदतीसाठी 6,47,41,000चा निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जो शासन निर्णय आहे निर्गमित करण्यात आलेला आहे. आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना शासनाने मदत देण्यासाठी निधी उपलब्ध करून दिल्याने बाधित शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असल्याचे मदत पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांनी व्यक्त केले आहे. बुलढाणा जिल्ह्यात जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत अतिवृष्टीमुळे 7,899 शेतकऱ्यांच्या 7,549.55 हेक्टर क्षेत्रावरील शेतीपिके व शेतजमिनीचे नुकसान झाले होते. या बाधित शेतकऱ्यांना मदतीसाठी अमरावती विभागीय आयुक्त यांच्याकडून निधी मागणीचा प्रस्ताव शासनास प्राप्त झाला होता. त्यानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून 6,47,41,000चा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. ही मदत 9 नोव्हेंबर 2023च्या शासन निर्णयानुसार 2 हेक्टर ऐवजी 3 हेक्टरचा मर्यादा या ठिकाणी देण्यात येणार आहे. जी काही मदत आहे, शेती पिकाचं नुकसान झालं असेल तर तुम्हाला ही मदत नक्की मिळेल. धन्यवाद.